आमचं राजकारण हे कायमच धनंजय मुंडेंच्या विरोधात राहिलंय. आम्ही धनंजय मुंडेंविरोधात पंकजा मुंडेंना मदत करायचो, मात्र आता मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यामुळं आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय, असं म्हणत महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ फड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय. फड यांच्या निर्णयामुळे परळीत पंकजा मुंडेंना धक्का बसलाय, तर धनंजय मुंडेंना नवीन आव्हान उभं राहिलंय. आता आजच्या व्हिडिओत आपण त्याच संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. परळी विधानसभा मतदारसंघाचं राजकारण पाहिलं तर मुंडे विरुद्ध मुंडे म्हणजेच धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे असा बहीण भावाचा सामना कायमच रंगताना दिसलाय. दोन हजार चौदाच्या विधानसभेत पंकजा मुंडेंनी सहानुभूती आणि मोदी लाटेच्या जोरावर विजय मिळवला, तर दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय मुंडेंनी जनसंपर्काच्या जोरावर बहिणीला आसमान दाखवत विधानसभा गाठली. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर धनंजय मुंडेंनी अजित पवारांसोबत महायुतीत येण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे मुंडे बहीण भावांमधला वाद संपला आणि परिणामी लोकसभा निवडणुकीत बहीण पंकजा मुंडेला विजयी करण्यासाठी धनंजय मुंडेंनी मोठे परिश्रम घेतले. मात्र जरांगे फॅक्टरमुळे पंकजांचा पराभव झाला. मात्र परळीच्या राजकारणातले दोन मोठे प्रस्थ एकत्र आल्यामुळे मुंडे घराण्याच्या विरोधकांना स्पेस तयार झाली आणि त्याच कारणामुळे रासपच्या राजाभाऊ फडांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता राजाभाऊ फडांचं राजकारण हे धनंजय मुंडेंना विरोध करतच उभं राहिलंय आणि त्यामुळेच त्यांनी कायमच पंकजा मुंडेंना रसद पुरवली. आता दोन्ही मुंडे एकत्र आल्यामुळे राजाभाऊ फडांची राजकीय कोंडी झाली आहे. तसंच महादेव जानकर देखील सध्या महायुती सोडण्याच्या निर्णयात दिसत नसल्यामुळे फड यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे त्यांचं नाव परळीतल्या संभाव्य उमेदवारांच्या यादीत आलंय. मात्र तसं बघायला गेलं तर राजाभाऊ फड यांच्या सासूबाई आणि गंगाखेड मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टेंच्या पत्नी सुदामती गुट्टेंनी देखील परळीत शरद पवारांच्या पक्षाकडून तयारी सुरू केली आहे. त्या सुप्रिया सुळेंच्या निकटवर्तीय मानले जात असल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा परळीत सुरू आहे. तसंच परळी आणि गंगाखेडची सीमा एकमेकांना मिळते, त्यामुळे दोन्ही मतदारसंघाचा एकमेकांवर प्रभाव आहे आणि म्हणून देखील गुट्टेंचं नाव संभाव्य उमेदवारांमध्ये येतं. मात्र आता जावई देखील शर्यतीत आल्यामुळे नवीन ट्विस्ट आलाय. मात्र दुसरीकडे पाहिलं तर सर्व मुंडे विरोधकांची एकत्र करून शरद पवार परळीत मराठा उमेदवार देतील अशी देखील कुजबूज सध्या स्थानिकांमध्ये ऐकायला मिळते. त्यासाठी शरद पवार काँग्रेसच्या राजेसाहेब देशमुखांना पक्षात घेण्याच्या तयारीत दिसतात. आता यदा कदाचित असं झालंच तर नक्कीच ही बाब धनंजय मुंडेंसाठी चिंताजनक ठरू शकते. मग गेल्या वर्षभरापासून चर्चेत असलेल्या बबन गीतेंचं काय झालं तर नुकतंच काही दिवसांपूर्वी बबन गीतेंवर एक खुनाचा खटला दाखल झालाय. त्यामुळे सध्या गीते फरार असल्याची चर्चा परळीत ऐकायला मिळते. त्यामुळे उमेदवाराच्या शर्यतीतून सध्या तरी गीते बाद दिसतात. मात्र ही बाब धनंजय मुंडेंसाठी अडचण कमी करणारी नाहीये, कारण स्थानिक भाजपचा एक गट देखील धनंजय मुंडेंविरोधात भूमिका घेताना दिसतोय.
त्याचबरोबर शेतकरी संघटना आणि कम्युनिस्ट पक्ष देखील धनंजय मुंडेंविरोधात एकत्रित आलाय, ज्यामुळे त्यांच्या अडचणी अधिक वाढण्याची शक्यता आहे. आता यावरचं तुमचं मत काय आहे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात कोणता उमेदवार मैदानात असणार हे देखील सांगा.